बोला.
नमस्कार, मी Champatrao Dakore पाटील कुंचिलकर, दिव्यांग व्रत निराधार मित्रमंडळ महाराष्ट्र संस्थापक अध्यक्ष. आज माननीय जिल्हाधिकारी साहेब यांची भेट घेऊन दिव्यांगाच्या प्रश्नाबद्दल आपण आतापर्यंत 8-9 बैठका घेऊन एक सुनावणी घेऊन एकाही प्रश्नाची दखल आपण घेतलेली नाही आणि 9 तारखेला झालेल्या बैठकीचं अद्याप प्रोसिडिंग झालेली नाही. जर प्रोसिडिंग होण्यासाठी जर 2 महिन्याचा कालावधी लागत असेल तर आमच्या दिव्यांगाचे प्रश्न कधी सुटणार आहेत याबद्दल माननीय जिल्हाधिकारी साहेबांना बोलल्यानंतर जिल्हाधिकारी साहेब लगेच फोनवर बोलले की प्रोसिडिंग तयार आहे का, तर प्रोसिडिंग तयार नाही असं उत्तर मिळालं. त्यांनी सांगितले हे प्रोसिडिंग 2 ते 3 दिवसात झाली पाहिजे होती, तुम्ही आतापर्यंत काय केलं नाही, ताबडतोब करून उद्या सकाळी 10:30 वाजता प्रोसिडिंग दाखल करा असं त्यांनी सांगितलं. आणि कलेक्टर साहेब म्हणतात उद्या प्रोसिडिंगमध्ये घेऊन मी त्यांच्या जे प्रश्न आहेत ते सोडवण्याचा प्रयत्न करतो असे कलेक्टर साहेब बोलतात. आणि त्यानंतर उपजिल्हाधिकारी महेशरावजी वडदकर साहेब यांची भेट घेतली. उपजिल्हा निवासी जिल्हाधिकारी म्हणतात दिव्यांगाचे प्रश्न त्यासाठी सामान्य प्रशासनामध्ये अजय शिंदे साहेब जी उपजिल्हाधिकारी आहेत त्यांच्याकडे प्रश्न आहे, तुम्ही त्यांच्याकडे संपर्क करा. मग आम्ही त्यासाठी पुन्हा शिंदे साहेबांची भेट घ्यायला गेलो. शिंदे साहेब म्हणतात की मी काय तुमचे प्रश्न आहेत ते प्रश्नासाठी मिटिंग घेतली, पण मिटिंग घेऊन काय फरक झाला, एकाही प्रश्नाची आमची दखल का होत नाही, तर ते समाज कल्याण अधिकाऱ्या तुम्ही संपर्क का करत नाही. समाज कल्याण अधिकारी म्हणतात जिल्हाधिकारी प्रश्न घेतात तर जिल्हाधिकाऱ्याचं जर ऐकत नसेल तर माझं कोण ऐकल. अशा भूमिकेमध्ये जर समाज कल्याण अधिकारी आणि जिल्हाधिकारीमध्ये असलेले कर्मचारी जर संबंधित अधिकाऱ्याला जर एखादा नोटीस देत नसेल किंवा एखादा शिस्तभंगाची कारवाई करत नसतील, आम्ही वारंवार मोर्चा काढल्यानंतर पत्रव्यवहार होतो, प्रोसिडिंग केली जाते, पण एकाही प्रोसिडिंगमध्ये एकाही प्रश्नाचं उत्तर मिळत नाही. मुखेड तालुक्यामध्ये मांजरी या ठिकाणी अंध बांधवांना आज 2 वर्षापासून जाण्याला रस्ता नाही, तर अशा दिव्यांगावर जर होत असलेला अन्याय जर जिल्हाधिकाऱ्याकडून जर होत वेळेवर सुटत नसेल तर आम्हा दिव्यांग बांधवांना पुन्हा जिल्हाधिकारी कार्यालयावर आम्हाला आक्रोश हा मोर्चा काढण्याची वेळ आपल्याला येऊ देऊ नये म्हणून आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना भेटून आता उद्याचे प्रोसिडिंग काय होते ते पाहू. आमच्या दिव्यांगाचे प्रश्न नाही सुटल्यास तर तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देण्यात येत आहे.